आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की राजा शिव छत्रपती शिवाजी महाराज की नमो पार्वती पते.
जय. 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 हर हर
महादेव.
हर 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 तुमचं आमचं नातं काय?
महादेव. महादेव.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
तो आला नव्हता त्याला आणला होता, तो मेला नव्हता त्याला मारला होता, 32 दाताचा बोकड माझ्या राजाने फाडला होता.
छत्रपती शिवाजी महाराज की जय शंभूराजे.
जय. जय शिवराय.
हर हर जय भवानी.
महादेव. जय शिवाजी.
जय भवानी.
जय शिवाजी.
संस्कार खूप सुंदर असे संस्कार या मुलांवरती करण्यात आले आहेत, जसे माझी जिजाऊंनी बाळशिवरायांवरती केले होते. म्हणून तर माझ्या राजाचं इतकं सुंदर असं हे मंदिर उभारण्यात आलं आहे. ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यात मराडेपाडा या गावामध्ये हे भव्य दिव्य मंदिर उभारण्यात आलं आहे. चला तर मग थोडक्यामध्ये माझ्या चॅनलद्वारे या मंदिराची माहिती घेऊया.
इतिहासाच्या पानावर नाव कोरून ठेवावं असं काम केलंय महाराष्ट्रातील मराडेपाडा या गावाने. मित्रांनो, मी अनंता पांडू हिंदोळा आणि तुम्ही पाहताय माझे यूट्यूब चॅनल Aadivasi Bhatkanti. सगळ्यात पहिलं सगळ्यांना जय शिवराय. मित्रांनो, मी आज आलोय ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यात असणाऱ्या मराडेपाडा या गावामध्ये. या गावामध्ये श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर उभारण्यात आलेलं आहे आणि अजूनसुद्धा या मंदिराचं काम चालू आहे. येणाऱ्या 14 तारीखला या मंदिराचं लोकार्पण सोहळा साजरा होणार आहे. तरी नक्कीच मित्रांनो, मी तर येईनच, तुम्हीसुद्धा या आणि या ज्या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मंदिर आहे या मंदिराचं जे लोकार्पण सोहळा आहे या सोहळ्यामध्ये सहभागी व्हा.
मंदिराची रचना एखाद्या किल्ल्यासारखी करण्यात आलेली आहे.
हा आवाढव्य दरवाजा खरंच खूप सुंदर वाटतोय. प्रवेशद्वारासमोर असं गार्डन बनवण्यात आलं आहे आणि दोन्ही बाजूला हत्तीवर बसलेले मावळे आपल्याला पाहायला मिळतात.
त्या मंदिरामध्ये जाताना आपण जशी आपली चप्पल बाहेर ठेवतोय तसंच आपल्या राजाचं मंदिर होतंय, आपल्या महाराजांचं मंदिर होतंय. या मंदिरामध्ये एंट्री करताना आपण आपली चप्पल इथे बाहेर काढून ठेवूया आणि मगच आपण आतमध्ये एंट्री करूया.
प्रवेशद्वारातून आतमध्ये गेलो की आपल्याला सुंदर असं शिवरायांचं मंदिर दिसतंय. खरंच खूप सुंदर अशी रचना आणि खूप सुंदर अशी संकल्पना. मंदिर काही जणू प्राचीनच आहे असं भास होतोय. मंदिराच्या छतावरती जे नक्षीकाम केलंय खूप छान नक्षीकाम आहे आणि जणू काही सोन्यानेच मढवलंय. मंदिराचा गाभारा जर आपण पाहिला तर 32 मन सोन्याचं जसं सिंहासन होतं महाराजांचं त्याचप्रमाणे बनवण्यात आलेलं आहे. इथे आल्यानंतर या मंदिराच्या भिंतीवर आपल्याला महाराजांचा संपूर्ण इतिहास पाहायला मिळेल. खूप सुंदर अशा या प्रतिमा या भिंतीवरती लावून ठेवण्यात आलेल्या आहेत. मग त्यामध्ये शाहिस्तेखानाची बोटं तोडलेले असो किंवा मग मावळ्यांचा गनिमी कावा, त्याच्याहून सुंदर तर हे बाजीप्रभूंनी जी घोडखिंड लढवली त्याची प्रतिमा. जणू काही असं वाटतंय की मी सुद्धा यांच्यामध्येच उभा आहे आणि तलवार घेऊन सपासप या यवनांना कापावे.
आरमाराचे जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखलं जाते. याचं कारण मित्रांनो या प्रतिमेमध्ये तुम्ही पाहू शकता, सर्वात पहिलं जर तुम्ही आरमार उभं केलं असेल म्हणजेच समुद्र सैनिक जर कोणी उभं केलं असेल भारतामध्ये तर ते उभं केलं श्री छत्रपती शिवाजी महाराज यांनी. आणि याचीच प्रतिमा मित्रांनो इथे खूप सुंदर अशी तयार करण्यात आलेली आहे. इथे महाराज दाखवलेले आहेत, पाठीमागे मावळे दाखवलेले आहेत आणि इथे एक समुद्रामध्ये होडी दाखवण्यात आलेली आहे. खूप सुंदर आहे मित्रांनो, नक्कीच या जागेला भेट द्या.
पुढे आल्यानंतर आपल्याला महाराजांच्या 18 पगड जातीमधले मावळे पाहायला मिळतील. महाराजांच्या पालखीचा सोहळा.
इंदुलकरांनी रायगड बांधला त्यावेळेस त्यांनी महाराजांना सांगितलं की रायगडावरती येईल ती हवा आणि खाली जाईल ते पाणी. पण काहीच दिवसांनी एक आई या कड्यावरून खाली उतरली, ती म्हणजे हिरकणी माता. खूप सुंदर इथे त्यांची प्रतिमा लावण्यात आलेली आहे. संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला छत्रपती शिवाजी महाराज आवर्जून उपस्थित राहायचे. त्याच्या पुढे आल्यानंतर आपल्याला विठुरायांची प्रतिमा दिसेल. त्याच्या पुढे आल्यानंतर आपल्याला शिवरायांची ही प्रतिमा दिसेल. त्यानंतर मा जिजाऊ आणि त्याच्याच पुढे आल्यानंतर आपल्याला शिवनेरीवरचा पाळणाघर दिसेल. मा जिजाऊंचे जे संस्कार आहेत ते या प्रतिमेमध्ये दाखवण्यात आलेले आहेत. सवंगड्यांबरोबर घेतलेली स्वराज्याची शपथ हे सुद्धा इथे दाखवण्यात आलेले आहे. आणि मग आई भवानीने दिलेला हा आशीर्वाद. त्याच्याही पेक्षा सर्वात सुंदर म्हणजे हे महाराजांचं राज्याभिषेकाचा सोहळा. जणू काही आपणही या सोहळ्यामध्ये उपस्थित आहोत असं इथे वाटतंय. इथे आल्यानंतर खरंच मला असं वाटलं की खरंच इथे माझा देव आहे आणि हे शक्य झालंय मराडेपाडा या गावामुळे. खूप सुंदर अशा प्रतिमा आणि खूप सुंदर अशी या मंदिराची रचना. शिवा गया पर अपनी सोच जिंदा छोड गया, हा छावा चित्रपटामधील मला संवाद आठवला. हा मित्रांनो, हे आहेत धर्मवीर श्री छत्रपती संभाजी महाराज, ज्यांनी सिंहाला सुद्धा जिवंतपणे फाडलं होतं. हे सगळं पाहिल्यानंतर आपण वरती आल्यानंतर आपल्याला असं वाटतंय की जणू काही आपण किल्ल्यावरती चाललो आहे. किल्ल्यासारखीच चारी बाजूने बांधलेली ही तटबंदी मंदिराला शोभून जात होती आणि मंदिरसुद्धा असं वाटत होतं की हे प्राचीनच मंदिर आहे. त्याहूनही मित्रांनो मला ओढ लागली होती ती शिवरायांच्या मूर्तीची, पण मूर्ती आपल्याला पाहायला मिळाली नाही. शिवरायांची मूर्ती ही समोर दिसणाऱ्या बॉक्समध्ये ठेवण्यात आली होती आणि याचे दर्शन आपल्याला येणाऱ्या 14 तारीखला मिळणार आहे. आणि याची थोडक्यात माहिती आपण इथल्या स्थानिक लोकांकडून घेऊया.
नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. माझे जे सबस्क्रायबर आहे यांना थोडीशी माहिती द्या. आपल्या जे मंदिर उभारण्यात आलेलं आहे या मंदिराविषयी थोडीशी माहिती आणि तुमची ओळख करून द्या.
सर्वप्रथम तर आपणास जय शिवराय आणि आपलं स्वागत आहे छत्रपती शिवाजी महाराज मंदिर मराडेपाडा या ठिकाणी.
जय शिवराय.
हे मंदिर डॉक्टर राजू चौधरी व कैलास महाराज निश्चिते यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर पूर्ण तयारीच्या काही 10 दिवसाच्या अंतरावर मंदिराचा लोकार्पण सोहळा आलेला आहे.
याचा लोकार्पण सोहळा आहे हा म्हणजे किती तारीखला आहे? म्हणजे
या मंदिराचा लोकार्पण सोहळा 14 मार्च ते 17 मार्च या रोजी आहे. या लोकार्पण सोहळ्यासाठी सर्व आध्यात्मिक, वारकरी, राजकीय सर्व क्षेत्रातील लोक या मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी येणार आहेत. तर मी तमाम महाराष्ट्रातील शिवभक्तांना विनंती करतोय की आमचं निमंत्रण पोचो या ना पोचो, पण आपल्या यूट्यूबद्वारे पण आम्ही विनंती करतोय की आपण या सुवर्ण क्षणाचा साक्षीदार नक्कीच होऊया.
दादांकडून माहिती घेऊन आपण निघालो मंदिराकडे. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हे सुंदर असे खांब दिसतात. मंदिराचा वरचा भाग, यावरील नक्षीकाम आणि त्याला दिलेलं रंग, जणू काही असं वाटतंय की हे सोन्यानंच मढवलं आहे. त्यापेक्षाही सुंदर असा या मंदिराचा गाभारा. आणि खरंच मित्रांनो, या गाभाऱ्यामध्ये शिवरायांची मूर्ती ज्यावेळेस बसेल त्यावेळेस सर्वात सुंदर हे जे काही मंदिर असेल तर हेच मंदिर आपल्याला सर्वात सुंदर वाटेल. नक्कीच मित्रांनो, येणाऱ्या 14 तारीखला तुम्ही सुद्धा या, मी सुद्धा येईन. मी काही एकटा नव्हतो इथे. आपल्या लहान लहान मुलांना घेऊन महाराजांचा इतिहास समजावा यासाठी बरीचशी लोकं या मंदिराला भेट द्यायला आली होती. आणि जेव्हा या मंदिरामध्ये आपल्या महाराजांची मूर्ती बसवली जाईल तेव्हा जगामध्ये कोणतं मंदिर सुंदर असेल तर हे या मराडे पाडा या गावामधीलच छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर असेल.
आभार मानावे तितके कमीच आहेत मित्रांनो या मराडे गावातील लोकांचे, कारण शिवरायांचं मंदिर बनवायची ही संकल्पना त्यांच्या मनामध्ये आली. खरं तर रायगड किंवा जुन्नरमध्ये ही संकल्पना उद्यास यायला पाहिजे होती. रायगड किंवा जुन्नरमध्ये शिवरायांचं पहिलं मंदिर बनायला पाहिजे होतं, पण तसं न होता भिवंडी तालुक्यातील जे मराडेपाडा हा गाव आहे या गावातील लोकांनी हा पाऊल उचललेला आहे. आणि येणाऱ्या 14 तारीखला 14 मार्च 2025ला या मंदिराचं लोकार्पण सोहळा साजरा होणार आहे. इथे मोठमोठे नेते येणार आहेत. तरी तुम्हीसुद्धा मित्रांनो या, आपण सुद्धा येऊया, या लोकार्पण सोहळ्यामध्ये सहभागी होऊया. आणि मित्रांनो थोडीशी माहिती देतोय, जी मूर्ती आहे ना या बॉक्समध्ये शिवरायांची मूर्ती आहे, आपल्या महाराजांची मूर्ती आहे. ही मूर्ती जे रामलल्लाची मूर्ती घडवली यांनीच ही मूर्ती घडवलेली आहे. पहिल्यांदा आपल्या शिवरायांची मूर्ती घडवण्यात आलेली आहे आणि नंतर रामलल्लाची मूर्ती घडवण्यात आली. तर मित्रांनो, खरंच खूप सुंदर मूर्ती आहे. मी मूर्ती पाहिले फोटोमध्ये. मंदिराची जी रचना आहे ही खूप खूप सुंदर आहे मित्रांनो, खूप खूप सुंदर आहे. आणि त्याच्याहून सुंदर म्हणजे मित्रांनो ही संकल्पना, जी संकल्पना महाराष्ट्रातील इतर गावांना जमली नाही, ती संकल्पना मराडे गावातील लोक घेऊन आले आणि ती अंमलात आणली. तर नक्कीच मित्रांनो, आपण आता व्हिडिओ इथेच थांबूया. खरं तर म्हणजे असं वाटतंय की इथून जाऊच नाही, पण आपल्याला उशीर होईल म्हणून आपल्याला इथून जायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.